सोलापूर मेट्रोचा प्रस्ताव मान्य झाल्यास शहर जिल्ह्यातील लँडस्केपमध्ये क्रांती घडेल, असा दावा IT तज्ज्ञ सुनील कुमार शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केला.
सोलापूर मेट्रो प्रस्तावाची प्रगती आणि अपडेट्स यासाठी IT अभियंते सुनील कुमार शिंदे यांनी पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार या दोघांनाही सोलापूरच्या प्रस्तावित मेट्रो टीमची माहिती पोचवण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत, असं त्यांनी यावेळी सांगितलं. या मेट्रो प्रकल्पाच्या दृष्टीनं आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात त्यांची गाठ घेऊन हा प्रकल्प पुढे नेण्यासाठी त्यांच्या योगदानाची मागणी केली, असंही त्यांनी सांगितलं.
आमची टीम सोलापूर आणि आसपासच्या परिसरासाठी व्यापक गतिशीलता योजना म्हणजेच कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन जो फारच इम्पॉर्टंट असतो. एखाद्या शहरासाठी जर मास ट्रान्झिट करायचे असेल तर प्रथमतः त्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅन करावा लागतो आणि त्यानंतर तपशीलवार प्रकल्प अहवाल म्हणजे त्याची डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट, ज्याला आपण DPR म्हणतो, तर ते करणे फार गरजेचं आहे. आणि त्यानंतरच्या तपशीलवार प्रकल्प अहवाल म्हणजेच डिटेल प्रोजेक्ट प्लॅन आपण समर्थन आणि सहकार्य मिळवण्यासाठी अधिकृत चॅनलद्वारे भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार ह्या दोघांपर्यंत परिश्रमपूर्वक पोचलो सध्याला.
विशेष म्हणजे रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्याकडेही तपशीलवार योजना सादर केली गेली आहे आणि लवकरच ही योजना अंमलात येईल, असा आशावाद सुनील कुमार शिंदे यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला आहे.